तर गुड मॉर्निंग मित्राहो, कसं का बेस एकदम मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्लॉगमध्ये. तर चला आज जात आहो आपले महालक्ष्मी गडाचा ट्रॅक करा. आपले असं तर जाऊ जास्ती करून लोक पावसाळ्यात जात. आपला नागपंचमी राह ना तो हात फार गर्दी राह. आताशी जाऊ गाडी घेऊन दहा किलोमीटर आहे. तर चला निघू आता आपले गाडी घेऊन. तर चला बाकीच्या तुम्हाला रस्त्याला सांगेन ना गडावर आपल्याला काय नांगा भेटेल त्या त्या तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन.
ओके.
तर चला निघू निमरा निमराचे डोंगरावर जा. तर चला आता निघालो आपले पण. हो नांगा इकडं दिसत आहो तुम्हाला समोर. चला सुरुवातीला आहे खतरनाक वाला आहे रस्ता. तर चला आपल्याला जायचं आहे त्या डोंगरावर महालक्ष्मीचे. आला आहे सारणी जवळ. हो नांगा समोर दिसला ना गड. तुम्हाला पार्किंग भेटेल इकडं पण. आपले जाऊ सीधा वरत. इकडं नाही एवढे दूर गाड्या लावून कोण जाय. हे नांगा इकडं पण पार्किंग आहे. इकडं पैसे घ्यायचे पार्किंगचं. हा यो लागला गेट मला. ओ रस्ता आहे पुरा ऑफ रोडिंग वाला रे, खतरनाक. हा परे कोडाकडे चढाव. ही नांगा तुम्ही गाड्या तिकडंच ठेवाल ना तर कडक प्रॉब्लेम येईल. चला या आपली सीधा गाडी घेऊन जाऊ वरत. हा नागा ना पुरा ऑफ रोडिंग वाला खतरनाक हा रस्ता हो. बापरे तुम्ही घेऊन याल ना गाडी. बाईकवाल्यांचा ह्यो फायदा रे. गाडी नांगा मी आलो कोडेकवरी एखाद किलोमीटर तरी आज वरी आलो आता. जिकडं पायऱ्या लागत ना डायरेक्ट तथ्थवरी फोर व्हीलर पण येईल हळू हळू. थोडा खराब रस्ता नाही मिळाला पण काय सांगता नाही. आलो आहो तर पुढं हे नांगा इकडे इथेला ना या गाड्या. असा तुम्ही पण गाड्या घेऊन या डायरेक्ट इकडं. तर मित्र आता पोहोचलो आपली जशी पायऱ्या लागत ना तिकडं. ओ नंगा ओ इकडं आहे गेट. तर तिकडची लागते आपल्याला पायऱ्या. आता चढून वरतं आता मस्त आबल आपली. आता वाजलं दुपारचा दीड. आणि निमरा निमराचे आम्ही पण आलो. तर चला साईडला अशी भेटतील दुकानं. आता कसं सीजन ऑफ आहे ना, तर दुकानं बंद आहे. वरतं भेटेल तर भेटेल. पाण्याची बाटली आणायला पण रिकामी. तर चला हा भेटू पुढं. तेव्हा घेतला निंबू पाणी पंधरा रुपया ग्लास. ही घेतली पाण्याची बाटली याचं पच्चीस रुपया. तर मित्र हो आता थोडा सरखा जागा लागेल. कसं आपले पायऱ्या चढलो ना एकदम, आता लागेल थोडा सरखा जागा, मग परत वरतं चढा लागेल. यो इकडे आहे वदना, पुरा रानशेतचा एरिया इकडची. इथून तर जावं लागेल वरत. तर मित्र हो आपल्याला डोंगरावर भेटला आपले दोन सबस्क्रायबर. ये ना का, एक आहे बारकाच, एक आहे मोठा. चला मग हा फोटो काढू. Bye bye. आयला अरे सबस्क्रायबर पाणी घेऊन पडला आमचा. Bye bye subscriber. तो ना तो झाडावर लिपून आहे बारकाच सबस्क्रायबर. तर मित्र हा इकडं डोक्याचे ओवा काढायला लागेल. हा तुमच्या डोक्यात ओवा पडेल हवाय तो डोंगरावर नक्कीच आहे. हे आपली मगाची महालक्ष्मीचा डोंगर. ही ना जास्ती करून दुकानात बंदच आहे इकडं. खाली फक्त दोन दुकानं होती चालू, वरतं तर नाही. तुम्हाला भेटेल म्हणजे पाणी नाही आणलं हवा तर सुरुवातीलाच एक दुकान लागेल तिकडची घ्या. पुढं काय भेटेल का नाही माहीत नाही. जसा वरतेल तसं किमती वाढतील असं वाटत आहे. खाली घेतलं पच्चीस रुपये पाण्याची बाटलीचा. चला आता जरा दाखवा नजारा धावते. तर मित्र हा ओढा खतरनाक वारा आहे ना वरता, थंडा थंडा. खालून याल तुम्ही हटून हटून वरता, पण मस्त वरता थंडावा. निंबर तर लागत पण वारा येत आहे थंडा एकदम ना. मागे पण होती दोन दुकानं चालू, उसाचा रस बस भेटेल तुम्हाला याल तर ही वरतं. तिकडे खाली ना आवडे दुकानात चालू. हां वरता. हां आता आलो आपले जवळ मंदिराचे जवळ. चला आता आलो जवळ, जास्ती नाही राहिलो दूर. एक धाव मारून. Hello hello hello. चला आता आलो आपले आत. चला आता जाऊ वरतं टेरेसवर. आता आम्ही आलो मंदिराचे पुढं ए साईडला. यो आहे इकडं मंदिर. चला आता जाऊ टेरेसवर, वरच नांगून नजारा नंगा ये साईडला वरचा एकदम शेवटचा टोक. हा यो नांगा यो रस्ता आहे आपला महालक्ष्मीची मंगा डोंगरावर.
मार खातलं रक्त जास्त निघालं.
चला आता डायरेक्ट नागपंचमीला आहे ना. Bye bye. या तिकडे झोपडा. घेऊन.